हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि स्वस्त असतील. आणि आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडला तर कमेंट करा.
तर आज तुम्हाला माहीतच आहे की आज आहे होळी दहन, म्हणजे जाळायची होळी आणि उद्या असते खेळायची होळी. तर आज तर कोणाला सुट्टी नव्हती, त्यामुळे सकाळी उठल्यापासून एवढी जी कामं होती, एक काम करून थांबत नव्हती तर दुसरं काम तयारच होतं. कामाला दमच नव्हता. एवढी कामं ना कंटिन्यूस 2 तास मी कंटिन्यू काम करत होते सकाळी. आणि त्याच्यात एवढं जे गरम होत होतं, विचार केला होता की मी सकाळपासून साडी घालून पूर्ण शूट करेन, पण ते काही जमलं नाही, कारण एवढं गरम होत होतं ना, असं वाटत होतं की ज्वालामुखीचा उद्रेकच झालेला आहे. आणि एवढं गरम फक्त मुंबईमध्येच होतं आहे. अशा वेळी गावची आठवण येते. गावी मस्त वातावरण असतं, थंड आणि छान. तर आज बेत होता पुरणपोळीचा, कारण आपले सण असतात तर सणांना आपण बनवतो पुरणपोळी. तर मी सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि मी बनवते आहे पहिल्यांदा. तर आज आहे पुरणपोळीचा बेत आणि मी सकाळी सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता मी बनवते कटाची आमटी. तर आमटीची तयारी मी करते आणि अशा प्रकारे म्हणजे बाकीचं काम सगळं झालेलं आहे माझं, पुरण वगैरे वाटून, फक्त आमटी आणि भजी बनवायची आहेत, तर ते मी करून घेते. पण एवढं जे गरम होत होतं ना, त्याच्यामुळे मी आपलं मराठी स्टाईलमध्ये केसवरती बांधून कामाला सुरुवात केली आणि फटाफट फटाफट सगळी कामं उरकायला घेतली. मी बनवते भजी. भजीमध्ये आपण गरम तेल टाकलं ना तर भजी मस्त आणि कुरकुरीत होतात आणि फुलतात पण छान. तर मी एक साईडला चाय बनवायला ठेवला आहे आणि पटापट आता भजी बनवून घेते, कारण संध्याकाळी पूजेलाही जायचं आहे खाली. तर खाली तिथे आमच्या इथे जवळच असतं रावणचं दहन करतात, तसं दहन केल्यासारखं म्हणजे आमच्या जवळच असतं, तुम्हाला माहीतच आहे. तर ते आता आहे. तर त्याच्या आधी मला पूर्ण जेवण बनवून कंप्लीट करून पहिले देवाला घरात नैवेद्य दाखवायचं आणि त्याच्यानंतर ना मग खाली जायचं आहे. तर मी असंच करून घेतलं फटाफट सर्व. आणि मी ठरवलं होतं की सकाळचा बाहेरचा रांगोळी वगैरे काढलेला, मोठी रांगोळी काढेल मस्त वगैरे, पण काय करणार, एवढं जे काम होतं ना, ज्या दिवशी सण असतात त्याच दिवशी काम असतात आणि जास्त असतात आणि ते उरकतच नाहीत. सो काढली मी सकाळी रांगोळी वगैरे, पण खूप छोटी रांगोळी काढली. आणि मग माझी भजी वगैरे झाल्यानंतर ना दिवसभर मुलांचे कामं वगैरे, त्याच्यामुळे काय वेळच भेटला नाही मला. सकाळी साडी घालायची होती, पण मी घातली दुपारी, म्हणजे ऑलमोस्ट अर्धी तयारी झाल्यानंतर घेतली. आणि त्याच्यातही एवढं गरम होत होतं ना, पहिल्यांदा मी हा पुरणपोळीचं जेवण जे आहे मी साडीमध्ये केलं आहे, कारण ह्याच्या आधी मी असं <laughs> कधीच नाही केलं, म्हणजे साडी घालून तयार होऊन नाही करत.
जेवण झाल्यानंतर ना मी तयार होते, असं असतं माझं. पण हे फर्स्ट टाईम आहे जे मी तयार होऊन चालू आहे माझं जेवण. सो तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितलेच असतील, तर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझे पुढचे पण ब्लॉग येतील, नंतर होळीचे ब्लॉग येणार आहे ते पण बघा. त्याच्यानंतर मी पुढे अजून ब्लॉग बनवणार आहे, ते पण व्हिडिओज तुम्ही बघा. पहिलेही तुमचं खूप छान प्रेम आहे माझ्यावरती, त्याने तुम्ही माझे व्हिडिओज खूप छान बघता. सो असेही बघत राहा. तर ही आहे माझी नणंदबाई. तर आम्ही दोघी बनवतो पुरणपोळ्या, बाकी होत्या फक्त पोळ्या, तर मी लाटून देते आणि ती भाजते, तर पटापट फटाफट आमच्या होऊन जातील, कारण ती नेहमीच मला मदत करते सणांना. तर आमच्या ह्या सणांना ती येते. आम्ही दोघी असतो त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही जास्त, पण एकटं करायचं म्हणलं ना होत नाही आणि गरमीमध्ये तर अजिबात नाही होत. तर पुरणपोळ्या बाकी होत्या, त्यामुळे दोघी होते त्याच्यामुळे फटाफट झाल्या सगळ्या. आणि पूर्ण झाल्यानंतर ना मी लगेचच जाणार होती इथे <clears throat> तयारीसाठी खाली. तर त्याच्या आधी मी विचार केला की पहिले आपल्या घरातल्या देवाला पूजूया आणि देवाला नैवेद्य ठेवूया आणि त्याच्यानंतर ना आपण बाहेर जाऊया. तर ऑलमोस्ट आम्ही कंप्लीट झाल्यानंतर ना मी देवाला नैवेद्य ठेवला आणि नैवेद्य ठेवल्यानंतर ना आम्ही खाली गेलो, जिथे पूजा होती तिथे मस्त पूजेला गेलो, फोटो वगैरे काढले, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि मस्त आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमचा पुरणपोळीचा बेत होता, मस्त आम्ही सगळ्यांनी पुरणपोळी खाल्ली. आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या फॅमिलीसोबतचे ब्लॉग कसे वाटले तुम्हाला ते पण सांगा. Bye and thank for watching.